नुसत्याच अशा फांद्या आणि इतक्या उंची म्हणजे फक्त तेरा आणि पंधरा फांद्या आपल्याला शेती करण्यात काही फायदा नाही. आपल्या एवढ्या उंचीमध्ये आता आमच्या पाहिलं तुम्ही तर चौदा तेरा फांद्या तुमच्या चौदा फांद्या आहे आणि फांद्या इतका कापूस झाला तर आपलं वीस फळ फांद्या आपल्या परिपक्व व्हायला पाहिजे. आता लोकांचे काय झालं, चार चार पाच पाच बॉन्ड, आमचे बी तसं झालं, चार चार पाच पाच बॉन्ड याच्यावर बोटावर आपले काय लागले, पाते हे लागले, फांद्या लागलेले. आणि तुम्ही इथं बघता आता या पात्याच्या खालून इथं पातं फुटले, या पात्याच्या खालून पातं फुटले, या पात्या खालून पातं फुटले, या पात्याच्या खालून पातं फुटलं असं तुम्ही कुठे बघू शकता. आपलं काय करायचंय, झाडांवर बोटांची संख्या कशी वाढली पाहिजे हे करायचे. पण हे जे अंतर चार फुटाचं आहे हे याच्यात घुसलं नाही पाहिजे, एकमेकाचं घुसण्यात काही फायदा नाही. नुसती फळाची मोठी झाली काही फायदा नाही. तर आपलं व्यवस्थापन तसं करायचंय. तर जर चार फूट उंची झाड असेल तर अठरा फळफांद्या त्याच्या पक्के झाल्याच पाहिजे आणि चार फूट उंची झाडामध्ये आपला शेंडा मारला गेलाच पाहिजे. म्हणून आमची कंपनी बी सांगते आता की काय करा, पन्नासाव्या दिवशी एक चमत्कारचा स्प्रे घ्या जर झाडाची वाढ जास्त होत असेल तर, आणि पासष्ट दिवशी एक चमत्कार स्प्रे घ्या. तर आमचा तर काल पाच दिवशी एक चमत्कार स्प्रे झाला आणि त्याच्या अगोदर म्हणजे पन्नास बावन्न दिवशी एक चमत्कारचा स्प्रे झाला. भरपूर झाले तेवढे बोंड लय मोठे. आणि दुसरा विषय, गळ फांद्या काढलेले सगळ्या बरं का. आता तुम्ही बघू शकता फक्त चार तास इथे ठेवले आणि चार तास इथे ठेवले.
खाली फ्रेश केलं.
मग गळ फांद्याचा उद्देश काय आहे सांगायचं, आपण कार्यक्रमाच्या मधात घेऊ. ज्या दोन फांद्या आहे का त्या दोन फांद्याची शर्यत करते सोबत पाहिलं तुम्ही कधी पण इथे पाच फांदी ती तर ती काय करते, शर्यत करते, त्याला काहीच येत नाही, येतं काही दोन चार बोंड, पण त्या बोंडामध्ये वजन राहते, त्या बोंडाचं वजन राहतं तीन ग्राम.
काय?
मग ती काय करते, हे खोड आहे का ह्या खोडाला बारीक काढायचं काम करतं ते. त्या दोन फांद्या काय करते, खालून पैंडून जे अन्न आलं ते अन्न काय करते खेचून घेते अगोदरच.
पन्नास पन्नास टक्के द्यायला
आता तुम्ही काही जनावर असले, जनावर खायला टाकलं तर मोठे जनावर काय करणार, जनावर खोद देते का, त्या दोन फळफांद्या काय करतात, दोन तीन काही काही वाहनाला कमी असतात, त्या दोन तीन फळफांद्या काय करते, दोन फळफांद्या त्या खालच्या वाढ फांद्या, त्या वाढ फांद्या सगळं अन्नद्रव्य खेचून घेते. आणि मग हे खोड बारीक पडतं, हे खोड बारीक पडलं की ह्या फांद्याला अन्नद्रव्य सुद्धा पुरा पुरवठा होत नाही.
एक केले ना पाळी येतोय नाही.
आणि खालचा अन्नद्रव्य, दादा एक मिनिट, खालचा अन्नद्रव्य वर जात नाही, म्हणून वर जाऊ देत असलं आपल्याला तर खालचे दोन फळफांद्या काढून पहा, वीस टक्के उत्पादनात वाढ होते असं लोकांशास्त्राचं म्हणणं आहे. आता त्याला गव्हर्नमेंटनं सुद्धा, भारत सरकारनं सुद्धा त्याला काय केलं, त्याला प्राधान्य दिलं. आता दादा लाड तंत्रज्ञान आहे, दहा वर्षापासून ते बाबा त्याच्यावर काम करते, त्याला आता गव्हर्नमेंटनं त्याला मान्यता दिली. त्याच्यावर आता फळफांद्या वाढ फांद्या काढण्यासाठी सुद्धा शासन त्या लोकाला मदत करते, अनुदान देते. पण आता आपल्या गावात ते कृषी विभागाचं काम आहे का नाही, कारण आपलं कामच नाही त्याच्याकडं. हे काम करते. हे फळफांद्या असल्या काढ्या आपण आता ही जर आपण चमत्कार स्प्रे घेतला, ही फांदी पा किती लांब लांबी, पाच पाच जर बोंड आले आपल्या एका फांदीला आणि तुमची जर पंधरा फांद्या फांद्या असल्या तर पंधरा पाचे पंच्याहत्तर, पण इतक्या वर नाही बरं का, आणि एकमेकात घुसलेला नाही.
ए- एका एका फुटात पाच सहा बोंड आहे न, पाती आहे न ते.
हा, पण आता ते टिकून ठेवण्यासाठी मग आता हे तुम्ही
नाही तर मग या- एका एका इथेवर एक एक लागत.
बरं आता हे तुम्ही टिकून ठेवले, आले पाते, आता आमच्या याच्या खालून पाते आले, पण ही पाते लागायला ताकद लागणार ना त्याला.
लागलं ना त्याला खायला.
म्हणून आता जमीन तुम्ही पहा, रोजच पाऊस आहे, रोजच ढगाळ वातावरण आहे, अन्न तयार करत नाही झाड ढगाळ वातावरण असलं तर.
हे मुद्दे महत्वाचे बरं का. ह्या गोष्टी तुम्ही कुठे गेलेत कोणी इतकं ओढून तुम्हाला सांगा कंपनी कोणी सांगत नाही, कृषी विभाग नाही, कृषी विज्ञान केंद्र नाही, कोणी सांगत नाही.
यार पगार भेटतं काय करू?
मग एवढे जर पाते आले, ह्या पात्याला जर जिवंत ठेवायचं असन, आता एखाद्याला चार पिल्ले झाले शेळीला आणि एखाद्याला एकच पिल्लू आहे, चार पिल्ल्यासाठी तिला काय करतो आपण, मग काही काळा कोंडा काही देतो नाही खायला. तसं ह्या पात्याला आपलं काय करायला लागणार, जमीन रोजच सूर्यप्रकाश, रोजच ढगाळ वातावरण आहे, अन्न तयार होतच नाही. पाते आलेले पण पाते कसे बारीक बारीक पाते, चिंगळे मिंगळे चिंगळे मिंगळे पाते असन तर तुम्ही त्याच्याकडून अपेक्षा नाही करायची चांगल्या बोंडाची, चांगल्या वजनाची, चांगल्या कापसाची, चांगल्या प्रतीची कापसाची अपेक्षा नाही करायची. जर पातं ठोकर असन, पातच म्हणतो मी तुम्हाला, त्याचं ब ठोकर असन, बारीक येणार पाती जागा ठोकर असन, त्याची कळी मोठी बनन, त्याचं बोंडाची साईज मोठी बनन आणि आतमध्ये बोंडामध्ये कापसाची क्वालिटी आधीच बनती जन्माताच.
हा
हे लक्षात घ्या तुम्ही. तुम्ही म्हणता नंतर नाही बनत, गर्भातच बनतं सगळ्या गोष्टी. आणि मग पा कापसाची क्वालिटी पहा, सरकीची वा नंबर ऑफ आपण काय सीड म्हणतो आपण त्याला, सीडची संख्या बघा आणि मग त्याचं वजन बघा. आपल्याला वजनदार कापूस बनायचा. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, पानाद्वारे खताच्या फवारण्या करावं लागेल. तेव्हा कुठं तुम्ही इतके जर लावले, आता विद्यापीठ काय सांगतं की शंभर पैकी पात्यापैकी चाळीसच पाते सक्सेस होते, साठ पाते गळून जाते. आपण असं करा, साठ पाते आपले टिकले पाहिजे, चाळीस पाते गळायला चालते. पण त्यासाठी काय करावं लागेल, त्याला अन्नद्रव्याची फवारण्या करावं लागेल. मग काय फवारण्या करायच्या, सुरुवातीला बारा एकसठच्या फवारण्या गरजेचे आहे, नंतरच्या टप्प्यामध्ये तेरा पंचेचाळीसच्या फवारण्या आणि शेवटच्या टप्प्यामध्ये झिरो बावन्न चौतीसच्या फवारण्या फवारण्या करणे गरजेचे. म्हणजे नत्र स्फुरद पहिल्या टप्प्यामध्ये, दुसऱ्या टप्प्यामध्ये स्फुरद आणि पालास, नत्र आणि पालास आपण त्याला तेरा पंचेचाळीस म्हणतो, पोटॅशियम नायट्रेट म्हणतो आणि शेवटच्या टप्प्यात झिरो बावन्न चौतीस म्हणतो. हे आमच्या कंपनीचा उद्देश आहे. शेतकरी बी वाचला पाहिजे. आणि आमचा उद्देश काय आहे, मग तुम्ही म्हणता खालून खताचा काय विषय, वरून खतं दिलं तर जमिनीत पडणार नाही, जमीन खराब होणार नाही. तुम्ही आता बघा आमचं खालून खत दिसेल का तुम्हाला, कोणतंही झाड पहा कुठे, तुम्ही म्हणता लय खतं टाकतो मी पोतेच पोते, आमच्या शेडमध्ये पोते दिसायचे. जोपर्यंत तुम्ही हे हे टाकीत नाही, आता मी कोण टाकलाय, मला कोणा पैसे दिले घे टाकायला, एक टक्का तुम्हाला कशाचा आहे, याचा आहे. जमीन झाकून ठेवायची. आता इथं झिरो टक्के पाळी आहे,
झाकून याचं खत किती तयार होणार आहे या पाण्यात?
खत होणार. परत हे जे आहे ना उडीद आहे का, हे द्विदल धान्यामध्ये येतं आणि हे जमिनीमध्ये नत्र स्थिर करायचं काम करतं, सेंद्रिय कर्ब वाढायचं काम करतं. आपण पाहिलं लोकांना माहिती आहे मूग आणि उडदाची बिवड म्हणतो आपण, म्हणतो की नाही, मूग उडदाची बिवड म्हणजे द्विदल धान्याची बिवड. मग चवळी असन, कोणती पीक असन, द्विदल धान्याची बिवड सगळ्यात चांगली. तर ह्या बिवडीचं काम करतं हे. परत जे काडी कचर कुजन जमिनीत पडन. आणि दुसरी गोष्ट, आता किती जर मोठा पाऊस आला, कधी कधी असे पाऊस आहे एका घंट्यात ऐंशी मिलीमीटर पाऊस पडला आपल्या मागच्या वर्षी, किती एका तासात ऐंशी मिलीमीटर, म्हणजे आपली माती सगळी बांधाच्या कडेला आणि नदीला घेऊन जाणारे पाऊस पडले. अशा वेळेस आपल्या जमिनीचं संरक्षण जर करायचं असेल तर हे जमीन अशी वरून झाकून पीक आहे, आम्ही तुम्हाला एक टक्का देतो. मागच्या वर्षी टक्के आम्ही तुमचं काही पाहिलं नाही, पण ह्या वर्षी सगळं पाहून येणार. कारण काय की मी या वर्षी गुजरातला आहे, गुजरातचा माणूस मध्य प्रदेशला आहे आणि मध्य प्रदेशचा माणूस इथं आहे आणि इथलचा माणूस अजून दुसऱ्या राज्यात आहे, मी राहणार दुसऱ्या राज्यात. कशाला हे परीक्षणला. तर माझी विनंती अशी राहणार आहे की सगळ्यांनीच पंधरा ना पंधरा टक्के जर पदार्थ पाडून घ्यायचा प्रयत्न करा. आणि त्याच्यासोबत काय होणार आहे, नुकसान काय आहे सांगा. आंतरपीक घेतलं माझ्या कंपनीचा काय फायदा आहे? लोक मटेरा मटेरा त्याला बॅगा भरून तिकडे न्यायचे. अरे नाही बाबा हो, मटेराचा रुद्राचा
बरं तुम्हाला किती का बॅगा भरून ते दे ना, पण इथं नुकसान काय आहे शेतकऱ्याचं?
रुद्राचा आमचा काही संबंध नाही. मी मागच्या वर्षी लय हात जोडले लोकाला, ओ थवेची थवे आले माझ्या प्रेशर आणजाई माझ्या, तुम्हाला काय सांगा, पॅन्ट ढिली झाली आज इथे पण नाही ते.
शेत हा हा
आता जे नव्हती, ज्यांना प्रेम केलं, प्रेम दिलं, ज्याने समस्या समजून घेतली त्या सगळे इथे. तुम्हाला समजलं मला का दीडशे लोक होते आपल्या गावातले, पण विषय सोडून द्या तो. तर आम्ही सगळ्या गोष्टी एक एक टाकत आहोत. सांगा उडीद तुम्ही जर पेरला, माझ्या कंपनीचा काय फायदा हो सांगा बरं तुम्ही? मी उडीद घेऊन जातो का?
शेतकऱ्याचा फायदा.
क्विंटल भर आम्हाला उडीद होते आणि या पानाचं खत होईल.
शेतकऱ्याचा फायदा आहे. तुम्ही हा तुम्ही जर मशागत झिरो केली तर मुळ्या तुटल्या नाही तर मग आमच्या कंपनीचा काय फायदा आहे? तुम्ही बांधावर झाडं लावले, आता हे झाडं बघा तुम्ही बांधावर, आता ह्या सुद्धा बांधावर ह्या वर्षी लावून देऊ दिले. माझे जे पंधरा टक्के जे वीस तत्व आहे आमच्या कंपनीचे वीस तत्व, तुमच्या वावर ढोरं बांधलेलं असेल, एक बैल बांधला असेल, एक टक्का भेटला तुम्हाला. तुम्ही कार्यक्रमाला आले, एक टक्का पक्का झाला तुमचा. क्या केसमध्ये काय वेगळं आहे? तुम्ही मोठी चांगली करा, एक टक्का पक्का झाला तुमचा. कापूस झाकून ठेवा, एक टक्का पक्का झाला तुमचा. याच्यामध्ये तुमच्या उत्पादनात घट येणार, याच्यामध्ये कोणतं तत्व आहे यांना थोडं थांबून हे पण द्या. काय तत्वाचं नाही का ते, म्हणजे लिफलेट, ते लिफलेट पण द्या सगळ्यांना, सगळ्या शेतकऱ्याला द्या बरं का, सगळ्या गावच्या. मग तिथं गेलं की समजेल अशा गोष्टी. तर ह्या अशा पद्धतीने आपण हे केलंय. इथं झिरो टिलेज शेती आहे, इथं एक रुपयाच्या इथे ह्या प्लॉटमध्ये काय केलंय, आता दोन्ही झाडाच्या माझ्यात मिरची झाड लावलेली एक. तो प्रयोग सक्सेस होतो नाही होतो नाही, ज्यावेळेस आम्ही करू, ज्यावेळेस सक्सेस होईल त्यावेळेस लोकांना सांगू. कारण काय की कोणती गोष्ट आधी आपण करावं आणि मग लोकांना सांगावं.
नाही आहे ते सक्सेस इकडल्या भागाला पाहिजे मी.
आता तुम्ही तुमच्या शेतामध्ये मिरच्या लावत्या कुठं गॅपवर कुठं, तर त्या मिरच्याला फवारणी बी लागत नाही. जे कापसावर फवारणी करता त्याच्यावर तुमचं मिरचीचं पीक घेऊन जातं.
काही काही
पण असा आपण प्रयोग करू आणि आपलं कापसाचं पीक संपल्यानंतर दुसरं पीक आपण लावायला उशीर होतो. मग अशामध्ये जर मिरचीचं पीक जर आलं आपल्याला जर चार रुपये भेटले तर काय अर्थ करायला? म्हणून आपल्याला त्यामध्ये आपण त्या गोष्टी आपण करायचा प्रयत्न करू.
काय
हे प्लॉट बंद केलेला आहे.
हे झाडं कशाचे लावले आहेत?
दुसरी गोष्ट आहे, हे मागच्या वर्षी ढ्यांचा टाकला होता ना, त्याचं बी पडलं आणि ते उगलेलं आहे, तर ते सुद्धा आम्ही काढून फेकलं नाही. त्याच्यावर पक्षी येऊन बसते आणि हे बा एक पक्षी जर एक पक्षी जर आला, आता सेंद्रिय बोंडळीची पहिल्यांदा आता पहिल्या टप्प्यात खूप मोठं प्रमाण होतं.
पक्षी थांबे म्हणून. हो हो.
आता एका एकरात दहा पक्षी थांबे लावले, पक्षी थांबे लावला काही खर्च येत नाही. एखादी इडी वकडी काडी घ्या, त्याला आडवी काडी बांधा, झालं पक्षी थांबा. आता एक पक्षी जर एका पक्षाना एक जर तुमचं पाकोळी खाल्ली, अंडे देणारी, आळे काही आळ्या जंदत नाही, आळे काही पिले देत नाही बरं का. आळ्याचा कोष तयार होतो, कोष जमिनीत पडतो, त्याच्यानंतर त्याचा पतंग तयार होतो, पतंगाचं मिलन होतं नरमादीचं, नंतर ते अंडे टाकते. आता पाकोळ्या काही मुकाटे जात नाही अंडे टाकायला, उडून जाते ना झाडे त्या झाडावर. आणि इथं जर पक्षी बसला असला, माझ्या ह्या झाडावर पक्षी बसला असला, तर तो काय करेल, येईन आणि ते पाकोळी उचलून घेईन. पाकोळी एक उचलली तर दीडशे अंड्याचा ज्ञान झाला. दीडशे अंड्याचा, किती अंड्याचा? दीडशे. म्हणजे दीडशे तुमचे फुलं आजच बोंड आजच वाचले. म्हणजे असे जर दाट जर तुम्ही पक्षी समजा जायचं असेल तर काय खर हरकत आहे. ह्या वर्षी एका कंपनीने काय केलं, संस्था आली, ती म्हणजे मला तुमच्या गावात असंच करायचं. म्हणलं बाबा हे गाव आणि तू माझ्या ठेवलं, तुम्ही काय म्हणते याला दिले त्याला नाही दिले, ते म्हणते आम्हाला नाही दिले, नाराज होत्या. मग ते इथं ठेवतो भाऊ तुमच्या इथं, म्हणलं ठेव इथं, पण तुझ्या पद्धतीने दी. त्यांना आपल्या ग्रुपमध्ये बऱ्याच लोकांना दिले वाटतं काहीतरी, मला एवढं जिल्ह्यातले माहित नाही काही लोक किती
दिले दिले आणले ना.
दिले पण त्याच्यात लेअर येणार ना.
लावले त्या येत्यात. तुम्ही लावले त्याच्या अगोदरच पतंग घेऊन गेले.
आणि अंडे टाकून घेतले, ऑब्झर्वेशन केलं, त्याच्यावर चर्चा झाली.
ते पतंगच नाही तर कुठून येते?
आणि नंतर आता पतंग नंतर नाही पतंग, पण ते लावायच्या अगोदर पतंगांना अंडे टाकून कार्यक्रम सुरू करून दिला आणि नंतर पतंगाचं काम संपलं आणि नंतर तुम्ही ते ट्रॅप लावले.
हा. हम्म.
नाही, पण ते ना लावले की नाही हे तुम्ही त्याच्या
उडीद लावला आपण, झिरो मशागत आहे, बेडवर कापूस आहे आणि पाळी बिलकुल नाही. मग तुम्ही माणसानं काय केलं तर तणनाशक मारलं याच्यावर.
कसं दिसतं लावलेच नाही.
पक्षी थांब्या लावा, पक्षी थांब्याला एक टक्का आहे.
पाळी आणता आलीच नाही कोणाला बी.
बघा तुम्ही टक्के पहा तुम्ही कशा कशाला येतं. आणि हे बघा तुम्ही सगळे लोक प्रेमातले, पण नाराज होऊ नका. एखाद्या कमी टक्के दिले तर आपल्यावर दोन ट्रॅप लावा, दोनच लावा, किती लावा, दोन लावा, कशाला लावा. त्यात जर आपल्याला अडकले पतंग तर फवारणी तयारी करायला नसता गरज नाही आळीची फवारणी करायची, आळीच नाही समजा, आळीची फवारणी करायची गरज नाही समजा असं. मग तुम्ही दोन पक्षी जण लावले, तुमचे ट्रॅप ट्रॅप लावले तर आम्ही तुम्हाला दोन एक टक्का देणार आहे. तुम्ही पक्षी थांब लावले, चिकट साहेब लावले, एक टक्का तुमचा पकला. म्हणजे सगळ्या गोष्टीवर निरीक्षण निरीक्षण होतं की बाबा आता कशाचा जास्त उद्रेक आहे.
हो ना, त्याच्यावर नि- निरीक्षण निरीक्षण होतं ना त्याच्यावर. हा. हम्म.
तर तुमचं ह्या कापसाच्या उंचीबद्दल वाढीबद्दल तुमचं काय मत आहे? आता ह्या वर्षी आमच्याकडून जर चुका झाल्या त्या पावसामध्ये आम्हाला चमत्कार घेता नाही आलं आणि पन्नास दिवसाच्या आता जेवढी वाढ होऊन गेली की जेवढी वाढ अडीच महिन्यात होत नाही का, सॉरी साठ दिवसात होत नाही का, पाच सात दिवसात, तेवढी वाढ पन्नास दिवसात झाली.
हो हो.
नाही तर पहिला स्प्रे कधीचा असतो अठ्ठेचाळीस ते पन्नासाव्या दिवशी घ्यायचा चमत्कारचा. दुसरा फवारा आहे पासष्टच्या दिवशी घ्यायचा. पण पन्नासाव्या दिवशी वाढ अशी गेली की चार चार बोटं क्रॉस करून पुढे झाली सगळ्यांची.
आता आमची पळाली ना इतकली वाढली, पण ही अशी पाती.
आता हे पाती सांगा तुमच्या समोर आहे, मी काही वेगळं नाही केलं, काही
एका एका फुटावर एक एक पात असेल ना,
लय लांब हा हा
जातीवर काही विषय नाही बरं का.
फांदी इतकी
हा.
चार बोट
हो
एका फुटावर एका
येतीवरच.
ना हो ना हो ना, हेच पाहून राहिलो मी.
फुटावर.
नाही ना म्हणून
तर मला वाटतं याच्या खाली नवनीत आहे, हे चार वाण आहे, चार जातीचे चार आहे शेतामध्ये. ह्या वाणाबद्दल काही नाही बरं का, वाण आपण झाडाचा आकार आपण देऊ शकतो, फक्त तुमच्या खताच्या फवारण्या इतक्या महत्वाच्या आहे.
हा,
जो शेतकरी खताच्या फवारण्या घेईन का तो वीस टक्के उत्पादन वाढ करेन, लक्षात घ्या. मग करायच्या का नाही करायच्या हे जास्त त्याच्यावर आहे. आता तुम्ही म्हणता तुमचा खर्च, आमचा खर्च खर्चच नाही, खत नाही, खालून दिलेलं खत आता दिलंय खालून, समजा उदाहरणार्थ दिलं खत, आता मी बी थोडंफार दिलं, तुम्ही द्या, आम्ही नाही तुम्हाला झिरो खत द्या, तुमचं उत्पादन मला आम्हाला कमी नाही करायचं, पण मग किती द्या, गरज आहे तेवढं द्या आणि खालून टाकून द्या.
आणि सुरुवातीला दिलं, एकदा दिला ना.
परमानातच द्या.
आता तुम्ही दिलं खालून, पण वरून तुम्ही काय म्हणता खत दिला तर काही चिंता नाही, पण त्याला भेटलं का मुळे कामच नाही करत, रोजच ओलं झाड, झाड रोज वापसा असल्याशिवाय कोणतंच झाड अन्नद्रव्य घेत नाही. तर तुम्ही पहा चिखल करून पहा रोज शेडनेटमध्ये, रोज चिखल करून पहा, मिळेल का त्याला?
हवा मिळत नाही त्याला, हवा नाही मिळत.
नाही मिळणार. मग अशा परिस्थितीमध्ये आपण झाडाला वरून काही दिलं का? नाही दिलं. आणि पीक किती दिवसाचं आहे? शंभर दिवसाचं. जी क्रांती होती झाडामध्ये, बोंडांचा याच्यात विस्तार होतो, फुलांचा पात्यात, सॉरी पात्याचा कळीत, फुलात, बोंडात, हे जे क्रिया चालती ही कवर चालती फक्त शंभर दिवसावर चालती.
अहो, मग का तीस महिने तीन महिने झाले.
आता तुम्ही जसा खायला त्याला ऐंशी दिवसानंतर ते इकडं वाकडं फुटून त्या वक्ती ताकद वाढेल का?
नाही.
वीस वर्षापर्यंत, अठरा वर्षापर्यंत त्याची हड्डी गिड्डी काय बनायची तीच बनणार आहे. म्हणून त्याचं खाद्य तोपर्यंत ऐंशी दिवसापर्यंत त्याला खाद्य फवारून जरूर द्या. खालचं खत अजिबात खाल्लं नाही त्यांना, रोज ओला असं ढगाळ वातावरण असेल तर.
हम्म.
तर आता आपण इथली जी चर्चा आहे आपण आता शेडमध्ये घेऊ, त्यासाठी अजून कोणचा बिचारायचा चमत्कार आला सांगायचा मला काय काय म्हणते कोणी बी आमच्या जवळचे असं आमच्या स्टाफमधले काय म्हणते काय म्हणते संख्या पहा, पात्याची साईज बघा.
हम्म.
आता ह्या इथंच पहा तुम्ही, इथंच एक प्लॉट इथं हे इथं आमच्याकडून चूक झाली, इथं आम्ही पळटवर पळट घेतली गेली, आमचं फेर पार्टीला एक टक्का आहे, फेरपालटीला एक टक्का. आता हे फेरपालटीचं वावर आहे, ते पात बा केवढे, इथं फेरपालट नाही, इथं पात बारीक आहे. पण झाडाची लहान उंची आम्ही मुद्दाम लहान ठेवली, काऊन ठेवली की आम्हाला याच्यावर कापूस न्यायचाच नाही. झाला आता अजून आता आता याला साठ पासष्ट दिवस झाले, सत्तर दिवस झाले का त्याला?
तीन ती जात एकच एक
दहा तारखेचं
साठक
आला काल.
आलं गेले.
झाले, दोन दोन महिने झाले, साठ पासष्ट दिवस.
हा, पासष्ट सत्तर सत्तर दिवस झाले, सत्तर दिवस झाले, आता ऐंशी दिवस झाले, पंचवीस अजून पंधरा दिवस मी शेंडू लागणार आता या अशी इथून. आणि ह्या झाडाची पान आहे एक जर नाही पाच सत्तराव्या दिवशी एक टप्पा राहणार आहे, ऐंशी दिवशी एक टप्पा नव्या दिवशी राहणार आहे. मग आपल्याला फरक पडायचा की कुठलं उत्पादन कसं येतं म्हणून.
आता होत लागलं.
तर आपण ही चर्चा आता याच्यामध्ये करू.
चला सर.
हे उडदामध्ये आता स्टील घालत्या आणि याच्यामुळे नुकसान होतं बरं का, वीस टक्के जवळपास आपलं नुकसान कुठं होतं. ह्या उडदात फक्त एक फट्टीवरून पहा खाली किती खत आहे पहा तुम्ही. कोणतं खत? काडी कचऱ्याचं खत उडदातले. इथं काय केलं आपण दोन वर्षापासून काहीच केलं नाही मामा, तुम्ही बघताय आमच्या टीम मधले बघते, इथं काहीच केलं नाही, बेड मोल्ड नाही, काहीच केलं नाही.
याच्यावर विषयावर बोला त्याच्यावर.
थोडं पुढे झालं जसं का हे म्हणते जसं का मी तर.